अंबादास केकन आहे. मी इयत्ता पाचवी क मध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री PD Joshi sir आहे. इथं जमलेल्या गुलाबांच्या फुलांना, जास्वंदीच्या कळ्यांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब विषयी काही दोन शब्द सांगत आहे.
इथं कमी नाही पडत. हे नक्की कोणाबद्दल?
ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर विचारक, समाज सुधारक आणि तसेच अस्पृश्यांना अस्मिता मिळवून देणारे पहिले महामानव होते. त्यांचा जन्म महू येथे 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले उच्च शिक्षण शिष्यवृत्ती अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून तसेच लंडनमध्ये पूर्ण केले. भारतात परतल्यावर त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशी जबरदस्त घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या उच्चवर्णीयांकडून हरवर्षी होणाऱ्या पिळवणुकीतून दलित समाजाला जागृत करण्याचे अवघड कार्य त्यांनी पार पाडले. ते नंतर त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली.
बहिष्कृत.
ते मूळ समाजाचे नायक झाले. त्यांनी आपल्या अशिक्षित बांधवांना दिव्य संदेश दिला, वाचाल तर वाचा. वसतिगृहे स्थापन करून त्यांनी शिक्षण देणे, रात्रीची शाळा भरवणे, वाचनालय काढणे, तसेच तरुणांसाठी क्रियामंडळ चालवणे अशी कार्य त्यांनी पार पाडले. भारत स्वातंत्र्य झाल्यावर त्यांनी राज्यघटना लिहिण्याचे उत्तम कार्य त्यांनी पार पाडले. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे कार्य आपण शब्दात मांडता येत नाही, इतके ते अतुलनीय होते. ह्या आपल्या महान मानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी त्यांचे महापरिनिर्वाण घडले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आंबेडकरांची जयंती. या जयंतीनिमित्त आम्ही तुम्हाला.